समृद्धी महामार्ग हा केवळ एक रस्ता नाहीये, हा महाराष्ट्राच्या समृद्धीचा इकॉनॉमिक कॉरिडॉर आहे. आणि म्हणूनच याला हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग अशा प्रकारचं नामकरण हे आपण दिलेलं आहे, कारण या महामार्गाने महाराष्ट्राचं इंटिग्रेशन साधलेलं आहे. जवळपास महाराष्ट्राचे चोवीस जिल्हे या महामार्गामुळे जे एन पी टी पोर्टशी कनेक्टेड आहेत आणि लवकरच हा महामार्ग नवीन वाढवण बंदराशी देखील आम्ही कनेक्ट करणार आहोत. त्यामुळे पोर्ट लेड डेव्हलपमेंट ही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोचवण्याचं काम या महामार्गाच्या माध्यमातून होणार आहे. आपल्याला कल्पना आहे की देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी याच्या पहिल्या टप्प्याचं उद्घाटन केलं. त्यानंतर मग मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात आम्ही दुसऱ्या टप्प्याचं उद्घाटन केलं. तिसरा पंचवीस किलोमीटरचा टप्पा दादाजी भुसेंच्या नेतृत्वात त्याचं उद्घाटन झालं आणि आज जो शेवटचा टप्पा आहे याचं उद्घाटन आम्ही सगळे महाराष्ट्रातल्या महायुती सरकारचे प्रतिनिधी या ठिकाणी करतो आहोत. आता हा जो महामार्ग आहे जवळपास पंचावन्न हजार तीनशे पस्तीस कोटी रुपये खर्च करून हा महामार्ग आपण तयार केलेला आहे आणि सातशे एक किलोमीटरचा महामार्ग आहे, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे उड्डाण पूल आणि डोंगर दऱ्याच्या ठिकाणी तयार केलेले वायाडक्ट याची संख्या त्र्याहत्तर आहे, सेव्हन्टी थ्री. वन्यजीवांकरता जी संरचना केली आहे, वन्यजीवांना कुठेही संचाराकरता अडचण होऊ नये, अडथळा होऊ नये म्हणून जवळपास शंभर वेगवेगळ्या संरचना या ठिकाणी तयार केल्या आहेत, <coughs> ज्यामध्ये पहिल्यांदाच देशामध्ये वन्यजीवांकरता आठ ओव्हरपास आणि ब्याण्णव अंडरपास तयार करण्यात आले आहेत. आणि आपण कॅमेरा ट्रॅपमधनं बघू शकतो की अतिशय नीट वन्यजीवांचं विचरण या ठिकाणी या ट्रॅप या अंडरपास आणि ओव्हरपासच्या माध्यमातून चाललंय. <coughs> एकूण याच्यामध्ये बत्तीस मुख्य पूल आहेत आणि तीनशे सतरा लहान पूल.